भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव महत्व आहे भगवंत कार्याच्या वेळेला. कधी चुकवू नका दिलेल्या शब्दाला. माझे नाव नरेश गुणवंतरावजी बारई आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव वेळेचे महत्त्व यावर सादर करीत आहे. आपल्या मानवधर्मात वेळेला खूप महत्त्व आहे. या विषयावर मी स्वतःचा अनुभव सादर करीत आहे. आमच्या घरी मासिक हवन होते तेव्हाचा हा अनुभव आहे. ज्या दिवशी मासिक हवन होते त्याच्या आदल्या दिवशी आम्ही रात्री ठरविले की दुपारी 12 वाजता हवन करायचे, असा आमचा सर्वांचा विचार झाला. त्याप्रमाणे मी सकाळी गावातील सर्व सेवकांच्या घरी जाऊन सांगून आलो की आमच्या घरी दुपारी 12 वाजता हवन आहे. पण मी जेव्हा घरी परत आलो तेव्हा मला माहिती मिळाली की रात्रीला माझ्या वडिलांची प्रकृती खूप खराब झालेली होती. त्यांना थंडी लागून ताप आलेला होता. याबद्दल मला काहीच माहिती नव्हते, कारण आम्ही रात्रीला अभ्यास करण्याकरिता माझा भाऊ, ताई आणि मी दुसरीकडे झोपत होतो. त्यामुळे आम्हाला वडिलांच्या प्रकृतीबद्दल काहीही माहिती नव्हती. आम्ही झोपून उठलो तेव्हा माझे वडील झोपलेले होते. ते उशिरा उठायचे कारण दिवसभर शेतात काम करून ते थकून येत होते. अगोदरसुद्धा हवनाची सर्व तयारी आम्ही दोघे भाऊ मिळून करत होतो. ते फक्त आंघोळ करून हवन करीत होते. सर्व सेवकांच्या घरी हवन सांगून आल्यानंतर तेव्हा सकाळचे 10 वाजलेले होते. मी घरी आलो तर मला कळले की वडिलांना खूप ताप आलेला आहे आणि ते व्यवस्थित बसू शकत नाही. या अवस्थेत वडील हवन कसे घडविणार असा विचार सर्वांना पडला. इकडे हवनाबद्दल मी सर्व सेवकांना सांगून आलो होतो. त्यानंतर मी वडिलांना तीर्थ करून दिले आणि मार्गदर्शक काकाजीकडे गेलो. त्यांना सांगितले की आज दुपारी 12 वाजता आमच्या घरी हवन आहे आणि माझ्या वडिलांना ताप आलेला आहे, तर हवन कस घडणार? तेव्हा त्यांनी मला मार्गदर्शन केले आणि म्हणाले की तुम्ही आता दुपारी 2 वाजता हवन करा. तुम्ही तुमच्या वडिलांना तीर्थ करून द्या. हवन सुरळीत होईल, काळजी करू नका. तेव्हा मी घरी येऊन सांगितले की आता हवन दुपारी 2 वाजता घडवायचं आहे. मी आधी सेवकांना 12 वाजताची हवनाची वेळ दिल्यामुळे मी पुन्हा सर्व सेवकांना सांगायला गेलो की हवन 12 वाजताचे होते, ते आता दुपारी 2 वाजता आहे.
दुपारी 2 वाजता का हवन आहे? याचं स्पष्टीकरण सुद्धा सगळ्यांना सांगत होतो. मी घरी आलो तर सकाळचे 11 वाजून 30 मिनिटे झाली होते. त्यावेळी वडिलांचा ताप कमी झालेला होता आणि थंडी वाटत नव्हती. म्हणजेच त्यांची प्रकृती ठीक झालेली होती. कारण जी मी आधी हवनाची वेळ सांगितलेली होती ती वेळ जवळ आलेली होती, पण मी नंतर 2 वाजताच हवन सांगितलेलं होत. त्यामुळे आम्ही हवन करू शकत नव्हतो. 12 वाजतापर्यंत पूर्ण ताप पण कमी झालेला होता आणि थंडीसुद्धा वाटत नव्हती. अस वाटत होते की प्रकृती पूर्णपणे बरी झालेली आहे. त्यानंतर वडिलांना दुपारचे 12 वाजून 30 मिनिटांनी पुन्हा ताप आला आणि थंडी पण खूप वाटायला लागली. मला असं वाटलं की आज आपल्या घरी हवन नाही घडू शकणार. नंतर मी आणखी तीर्थ करून दिले व भगवंताला विनंती केली की आज आमच्या घरी हवन झालं पाहिजे. वडिलांना एवढी थंडी वाटत होती की त्यांना 2 ते 3 कांबळे पांघरून दिले, तरी पण थंडी कमी वाटत नव्हती. त्यामुळे असा प्रश्न निर्माण झाला की हवन कसे घडणार? कारण हवन करताना बनियान सुद्धा वापरता येत नाही. जेव्हा 1 वाजले तेव्हा हळूहळू ताप कमी होऊ लागला. थंडीसुद्धा कमी झाली. दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी पूर्णपणे त्यांना बर वाटायला लागले. त्यानंतर दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी माझ्या वडिलांनी चहा घेतला आणि आंघोळीला गेले. बरोबर 2 वाजता हवनाला सुरुवात झाली. हवन व्यवस्थित पार पडले आणि नंतर त्यांना ताप पण आला नाही. सांगायचं तात्पर्य हेच आहे की बघा, जी व्यक्ती 30 मिनिटे आधी व्यवस्थित बसू शकत नव्हते, त्यांनी 1 ते 1.5 तास बसून हवन घडविलं. हवनाच्या वेळेला खूप महत्त्व आहे. ज्या वेळेस आपण हवनाची वेळ सांगतो त्याच वेळेवर हवन घडवलं पाहिजे, कारण त्याच वेळेवर भगवंत आपल्या घरी उपस्थित असतात. जर हवन वेळेवर सुरू नाही केले तर भगवंताचा अपमान होतो. तसेच सर्व सेवकांनी नेहमी हवन कार्य असो की भगवंत कार्याची चर्चा बैठक यावेळी सुद्धा आपण वेळेवर पोहोचणे गरजेचे आहे. दिलेल्या वेळेवर भगवंत पोहोचतो, पण आपण अज्ञानी मानव पोहोचत नाही. यामुळे सुद्धा भगवंताचा अपमान होतो. याबद्दल सर्व सेवकांनी जागरूक राहावे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव नरेश गुणवंतरावजी बारई. पत्ता मु. पो. वेलतूर तह खुही जी. नागपूर. पल्ली मु. नवेगावबांध तह अर्जुनी मोरगाव जी. गोंदिया. सेवक क्रमांक 9248. मार्गदर्शक श्री रमेशजी कळंबे, मांडळ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.